नाही?
हो.
अवघड आहे.
आपण लग्न केलं, संसार थाटला, का का कशासाठी केला?
हां. हो.
शारीरिक, मानसिक, आर्थिक, प्रापंचिक भोग उपभोगण्यासाठी केला.
हो.
तुम्हाला कोणी सक्ती केली होती का?
नाही, नाही, नाही.
उपदेश केला होता का?
नाही.
नाही. तुमच्या मनाची प्रवृत्ती.
हां.
काय? काम, क्रोध, मद, मत्सर हे त्रिगुणात्मक गुण आपल्या ठिकाणी संचार केले, ते आपले शत्रू बनले.
खरं आहे.
आलं का लक्षात?
मग ही मुलं ही सगळी तिने कसं वागायचं तिने ठरवायचं.
हां हां नाही नाही ते ते तसं नाही, अर्थ त्याचा वेगळा आहे.
हां.
रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण यामुळं आपल्या शरीरामध्ये प्रापंचिक ह्याच्यामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे विकार जडले शरीराला आणि त्यामुळं सात्विक गुणाचा थोडासा अभाव कमी झाला, त्यामुळं आपल्याला दुःख भोगावं लागलं.
हां. हां. अभाव कमी झाला. हां.
मग त्या दुःखाच्या नावानं काय वरडायचं?
खरं आहे.
विचार करण्याजोगे
हो. दुःख ही प्रत्येकाला आहे ना.
आहे तर हो सुख. अहो सुखी कोण आहे जगात सांगा?
कुणाला मुलापासून सुख नाही, कुणाला भावापासून नाही.
अहो तेच की मग हो.
हां.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
अरे, अरे, अरे!
आहे का नाही?
खरं आहे.
मग कशाला ह्या नादाला लागायचं? रामकृष्ण हरी विठ्ठल केशव ही मी मोठी चूक केलेली आहे. काय? स रजसत्व गुणाच्या सहवासानं हे माझे शत्रू बनले आणि त्यामुळे सात्विक गुणाचा अभाव झाला.
हां.
त्यामुळं मला त्या रजतमाला नमस्कार, त्याचा धिक्कार करतो मी. पण हे केव्हा?
हां. हां.
दुःख आठवायला लागल्यानंतर, दुःख झाल्यानंतर.
नाना, हे सगळं तुम्ही आता सांगायला लागलाय, अं, खरोखर प्रत्येकाला किंवा तुम्ही सुद्धा आता एवढं नाशिकला राहायला असताय, मुलीकडे असताय, एक मुलगी तुमची अमेरिकेमध्ये आहे, एक मुलगी नाशिकला खूप मोठ्या पदावर आहे, तुम्ही तिकडं असता आणि सगळं घरातलं सुख दुःख सगळं तुम्ही काहीसुद्धा अं, मनावर न घेता आनंदी राहता. ह्याचं गम्य काय?
हो, एक नंबर.
गम्य काय?
सांगतोय काय, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता ते शहर ती देव करणार आहे. हो,
हो.
काय आपल्या हातात?
हां.
काय
खरं आहे.
सतत रामकृष्ण हरी, कुठल्या संकट सुद्धा येणार नाही.
हां. हो.
बघा तुम्ही, माझा एक आता कुंडलला क्रांती कारखान्यात दोन हजार चौदा साली जात होतो मी.
खरं आहे. हां.
माझ्या अशी मृत्यूचीच वेळ पुढं आली होती, पण कशी टळली.
हां.
काय टेम्पो घासून गेला मला.
खूप हे होते. हो, हे आहेत अ, कवी हरिभाऊ पुदाले आणि दोन मुली अ, ना खूप उच्च शिक्षण त्यांनी दिलं. मुलगाही त्यांचा ड्रायव्हिंग करतो आणि खूप अ, समाधानी असणारे, एक मुलगी अमेरिकेत, एक मुलगी नाशिकला, असे हरिभाऊ पुदाले आज मला भेटायला आलेले आहेत. खूप समाधानी आहेत. अ, इंग्रजी अ, मध्ये बी ए झालेले हरिभाऊ पुदाले नाना आणि यांचा सर्व आज मला खूप भेटायला आल्यानंतर आनंद झाला. हे आहेत हरिभाऊ पुदाले, पलूस.